Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
दाखवतोच तुला इंगा! पार्टनरवर हल्ला केल्याचं पाहता चवताळून उठला zebra. जंगलाच्या राजाला असं उधळून लावलं की व्हिडिओ होतोय जोरात व्हायरल. सोशल मीडियावर नेहमीच अनेक व्हिडिओज व्हायरल होत असतात. इथे असे अनेक व्हिडिओ शेअर होतात ज्यांना पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. आताही इथे असाच एक थक्क करणारा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात सिंह आणि झेब्रातील संघर्ष दिसून आलाय. सिंहाच्या लढतीचे अनेक व्हिडिओ याआधीही इंटरनेटवर शेअर झाले आहेत, मात्र आत्ताचा जो स्क्रीनवरती तुम्ही व्हिडिओ पाहतात हा काहीसा वेगळा आहे. यात झेब्राने चक्क जंगलाच्या राजाला पुरेपूर धुळीत मिळवल्याचं दिसून येतंय. हे दृश्य थरारक पण तितकंच मनोरंजक वाटू लागतं. पुढे काय घडतं हे जाणून घेऊया. सोशल मीडियावर एक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, जो पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले आहेत. यात सिंह आणि zebra यांच्यातील धोकादायक लढत दाखवण्यात आली आहे. व्हिडिओमध्ये सिंह झेब्रावर हल्ला करतो, पण तेवढ्यात दुसरा zebra येतो आणि आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतो. हे दृश्य इतके रोमांचक आणि अनोखे आहे, लोक ते पुन्हा पुन्हा पाहत आहेत आणि शेअर देखील करत आहेत. यातील दृश्य कोणत्या चित्रपटाच्या सीनहून कमी नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ता जो समोर व्हिडिओ बघताय त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, यात सिंह झेब्राची शिकार करण्याचा प्रयत्न करत आहे. तो पटकन त्या झेब्रावरती झेपावतो आणि तिला पकडण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो. पण कथेत ट्विस्ट येतो जेव्हा दुसरा zebra धावत येतो आणि सिंहाशी भिडतो. दोन्ही zebra एकत्रितपणे सिंहावर हल्ला करतात आणि त्यांच्या धैर्याने सिंहाला मागे हटण्यास भाग पडतं. शेवटी सिंह हार मानून पळून जातो आणि zebra त्यांचे प्राण वाचतात. या व्हिडिओने जंगलाचे सत्य समोर आणले आहे की शक्तीसोबतच धैर्य आणि एकताही आवश्यक आहे. सिंह हा जंगलाचा राजा मानला जातो, परंतु यावेळी झेब्राच्या एकजुटीने त्याचा पराभव केला. दोन्ही झेब्रांनी मिळून आपला जीव वाचवला आणि सिंहाला रिकाम्या हाताने परतावे लागले. आपल्या धाडसाने आपण मोठमोठ्या संकटांवरही मात करू शकतो हीच शिकवण या व्हिडिओतून आपल्याला मिळते. हा व्हिडिओ एक्स सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सिंह आणि zebra मधील लढत असं टायटल देण्यात आलं आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत हजारो लोकांनी पाहिलं आहे. लोक आता वेगाने हा व्हिडिओ शेअर करत आहेत आणि यातील रोमांचक दृश्यांची मजा लुटत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.